छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून कळंब्यात एक वेगळाच उपक्रम पार पडला. Kolhapur ची खासियत असलेल्या मिसळचं कळंब्यातील सूर्यकांत मंगल कार्यालयात वाटप झालं. आज सकाळी तब्बल पाच हजार पाचशे पंचावन्न जणांनी कोल्हापुरी मिसळचा आस्वाद घेतला आणि या उपक्रमाची नोंद ग्लोबल जिनियस रेकॉर्डमध्ये झाली.
Kolhapur आतील एकता हॉटेल कामगार वेल्फेअर असोसिएशनच्या वतीनं आजच्या छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त अनोख्या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. कळंबा इथल्या सूर्यकांत मंगल कार्यालयात आज पहाटेपासूनच मिसळीची तयारी सुरू होती. गॅसवर भली मोठी पातेली ठेवण्यात आली. तेलाचे सात डबे, दीडशे किलो कांदा, तीन किलो जिरे, चार किलो धणे, दहा किलो तीळ, पाच किलो लसूण, तीन किलो हळद आणि खडा मसाला याची फोडणी बनवली. जिल्ह्यातील दहा शेफ आणि दीडशे जणांच्या सहभागातून चार तासांच्या परिश्रमातून मिसळ तयार झाली. सकाळी सात ते दोन या वेळेत मिसळचं मोफत वाटप सुरू झालं. त्यानंतर सात ते आठ तासात सुमारे पाच हजार पाचशे पंचावन्न डिशेस मिसळ फस्त झाली. Kolhapur आतील जयवंत परीट, सूर्यकांत आत्याळकर, दगडू माटे, उमेश पाटील, श्रावण सीमाल यांच्या पुढाकारातून हा उपक्रम यशस्वी झाला. एकाच वेळी पाच हजार पाचशे पंचावन्न जणांनी मिसळ खाल्ल्याचा हा उपक्रम ग्लोबल जिनियस रेकॉर्डमध्ये नोंद झालाय. त्यासाठी डॉक्टर संजय जाधव निरीक्षक म्हणून उपस्थित होते.